प्रथमतः आमचे आपले आषाढ महिन्यातली जो पोळा असतो त्या दिवशी शेळके मानकरी परिवाराची नवरात्राचं नियोजन कसं करायचं त्या संदर्भात मीटिंग असती. मीटिंगमध्ये ठरतं घटस्थापना करण्याच्या दिवशी कोणी कसं नियोजन करायचं, काय करायचं, त्या संदर्भात आमच्या शेळके मानकरी परिवाराची संपूर्ण चर्चा होती आणि त्या मीटिंगनुसार आम्ही संपूर्ण नऊ दिवस नवरात्राचे संपूर्ण नियोजन करीत असतो.
अ, या वर्षीचं काय असं वेगळं नियोजन केलंय का आपण?
या वर्षीचं आपण अ, सहाव्या माळीच्या निमित्तानं भव्य दिव्य असं खेळ पैठणीचा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केलेला आहे. त्यानंतर सातव्या माळी व आठव्या माळीच्या दिवशी भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
आणि अ, अ, प्रमुख आकर्षण अ, कोणीतरी अ, ब- बोलवलंय आपण?
प्रमुख आकर्षण उद्योजक अ, मल्लाव उद्योगपती पुणा आणि मुंबई ह्याहून प्रमुख आकर्षण आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे.
अ, बारीक विचार जर केला तर मंदिराचा जीर्णोद्धार होण्याआधी मंदिर एक वेगळ्या स्वरूपामध्ये होतं. जीर्णोद्धारासाठी अ, सगळ्यांनाच कष्ट घ्यावे लागले, बरीच मदत पण झाली. ते कशा पद्धतीने केलं होतं?
आम्ही कैलासवासी मच्छिंद्र संभाजी शेळके त्यांनी या ठिकाणी एक्कावन्न हजार रुपये देऊन या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार चालू केला.